मला वाटतं वरदान पण लवकर जाता उतरतो मैदाना
लवकर एक आठ दिवसात come back होईल वरदानचा.
आठ दिवसामध्ये. आणि आता फेऱ्या पण मला वाटतं कारले जातील त्याचे,
आज आता अजून फेऱ्या काढल्या नाही, पहिला फेरा काढणार मग धमाका करणार.
त्याच्यानंतर सुरुवात. आणि परिषद बद्दल काय बोलाल?
त्या माणसाचं सांगू तेवढं कौतुक कमीच आहे. हा रोज येतो, काही कटकट नाही, काही नाही, काही नाही. मग त्यांच्यासारखाच माणूस पाहिजे. भिवंडीवर बसून अशी गाडी हाकला होता तरी गाडी काढली होती.
सर्व ड्रायव्हर आहेत यांच्याबद्दल काय बोलाल, कारण सर्व तुम्ही मैत्री प्रेमातच आता गाड्या करतात.
कसा असतो माझा ड्रायव्हर दिवशी कसा असतो, फक्त गाडी बसल्यानंतर दुश्मन.
दादा नमस्कार.
नमस्कार,
दादा, आज तुमच्या हातामध्ये जे वासरू आहे या वासराची माहिती द्या. तुमची तर माहिती अखंड महाराष्ट्राला झालेली आहे, हिंद केसरी प्रवीण ड्रायव्हर. आणि आणि नक्कीच ना एक भरपूर सारे रील पण व्हायरल झालेली आहेत.
तुमचा आभार आहे.
हिंद केसरी ड्रायव्हर म्हणून तुला पण उपमा भेटले. सर्वात आधी वासराबद्दल सांगा ना.
हा वासरू आपण बच्चा असताना घेतला होता. बच्चा असताना असा घेतला होता का ड्रायव्हर हात पण पोहोचत नव्हते. तिथपासून वासरू माझ्या हातात आहे आणि वासराचं नाव आहे तेजा. हा कोळी कोपरचा आहे, ते मालक आहेत. हा
आणि तू स्वतः पलवतो, तुला पण अनुभव खूप वर्षाचा आहे, कसा पलतोय वासरू?
वासराचा पलाची क्वालिटी अशी आहे का तुम्ही डावीन टाका उजवीन टाका, वासरू आहे तोच स्पीड लागणार. आतापर्यंत वासराचं टोटल बावन्न गुलाल झालं.
कधी मागच्या सीझन पासून पलतोय का?
हा हा दोन वर्ष आले.
आणि आता किती जाती आहे तो?
आता चौसा आला.
चौसा आहे.
एवढाच का आपण बारीक बच्चा तिथपासून पळवलं ना, दात लवकर रावले असं.
पण त्याच्यामध्ये एक वेगळीच धमक दिसतं मुंबई बिंजोरला, म्हणजे या सीझनला पण मला वाटतं चर्चेतच राहील तो.
हा तेजा आणि कुंभार पाडा तेजा हे दोघांची जात एकच, दोघांचं माप पण सेम एकच आणि पल पण सेम सारखाच. असं बोलायचं भाऊ भाऊ तर काही हरकत नाही.
म्हणजे एकच धावणीचे आहेत का?
नाही धावून एकच नाही, हा दिसायला सेम.
धावणीचे वेगळे पण दिसायला सेम टू सेम.
आणि त्याची कॉपी नाही, याची कॉपी त्याच्या जी त्याची जी अंगाची पावर तशी ह्याची पण तीच पद्धत आहे.
आणि तेजा कुठून काय घेतला, कसं काय माहिती?
तेजा आपण कर्जतवरून घेतला, आपला मित्र आहे प्रवीण कर्णूक मारवाडी, हा आजिवली, हा. आणि त्यांचा एक वास्तू पळ होता, ती गाडी चांगली पळ होती, त्याच्यामधून आम्हाला आवडला म्हणून आपण त्यांच्याकडून घेतला.
आणि आतापर्यंत बावन्न गुलाला झाले तर पैऱ्यांविषयी काय सांगाल, कुठल्या कुठल्या पैऱ्यामध्ये पळाले?
बऱ्याच पायऱ्यांचा पळाला, घाटावर पण चांगला बैल पळाला. आता पण बरीच बैला झाली, आता सांगता पण बावन्न बैला झाली, त्यामुळे सांगता येणार कुठल्या बैल किती पळाला.
तरी कुठली एक अतिशय म्हणजे अशी आठवणीची गाडी,
आठवणीची गाडी आता पळशी स्टेशनला दोन गाड्या मारल्या ना, त्या गाड्या चांगल्या झाल्या, चांगल्या झाल्या.
त्या गाड्या चांगल्या झाल्या, म्हणजे कुठे ना कुठे ते आठवणीत राहिल्या.
हो हो
आणि आता मुंबईची सुरुवात आता झालेली आहे का? अजून तीन गुलाल झाले पण, म्हणजे तीन चार मैदान आपली झाली रीतसर आणि तीन गुलाल पण झाले.
नाही, तीन गुलाल झाले. हो हो झाले. हा हा चौथा मैदान आहे.
आता तीन गुलाल कोणामध्ये झाली याची?
एक वेळा टाकला होता महाराज, एक वेळा राजाबाबू रणजित मुकादमचा, आणि एक एक वेळा भिंगारचा राजा टाकला होता.
भिंगारचा राजा. आणि आज काय मिल्का शेट, म्हणजे आज पण खूप अतिशय चांगलाच पायरा आहे.
आज मिल्का शेडे.
आणि तू तर फेमस आहे, आता तुझ्याबद्दल सांग ना, लोक तुला हिंद केसरी ड्रायव्हर म्हणून असं
काय नाही, लोकांचं माझ्यावर प्रेम आहे, त्यात मला थोडं अभिनंदन आहे सगळ्यांचं, बरं वाटतं मला पण लोक प्रतिसाद मला देतात.
अ, बरं वाटतं. पण अ, आम्ही पण ना मागच्या सीझनला तुला बघितले, खूप चांगली गाडी पळवत होता अ, महबूब आणि वरदान ही गाडी सतत तुझ्याच हातात होती.
हो,
आणि आता मला वाटतं वरदान पण लवकर आता उतरतो मैदानात
लवकर आता एक आठ दिवसात come back होईल वरदानचा.
आ- आठ दिवसामध्ये. आणि आता फेऱ्या पण मला वाटतं कारले जातील त्याचे,
आज आता अजून फेऱ्या काढल्या नाही, पहिला फेरा काढणार मग धमाका करणार.
त्याच्यानंतर सुरुवात.
हा,
आणि परेश बद्दल काय बोलाल?
त्या माणसाचं सांगू तेवढं कौतुक कमीच होत.
<laughs> एकदम शांत स्वभावाचा माणूस.
<laughs> काय सांगायचं आता. हा, हा रोज येतो, काही कटकट नाही, काही नाही, काही नाही.
अ,
मग त्यांच्यासारखाच माणूस पाहिजे या शेती क्षेत्रात.
अ, वासरू खालून कसा आहे पळायला आपला तेजा?
खालून तर एंड पर्यंत वासरा पीठ चढत चढत जातो. हा,
चढतच जातो. पण अजून मला वाटतं आता ही सीझन चालू आहे ना, या सीझनला मला वाटतं खूप मोठ्या पायऱ्यात पळेल.
आत्ता सांगतो मला, आता चारच फक्त झाले, चौथा फेरा वासराचा. आता पण एवढं कॉलेज ना कधी कधी कंटाळा येतो फोन उचलून,
कॉल त्यांनाच येतात, आम्हाला नाही, त्यांचंच नाव.
आणि नियोजन तूच करतो का?
मिस करतो. बच्चा होता, मी हात पण भेटत नव्हते गाड्या करताना, मी धुरंडीवर बसून अशी गाड्या हाकला होता, तरी गाडी काढली होती.
गाडी काढली त्याने.
हा
पण अ, आता तुझं पण नाव आहे समजा, तर पायऱ्यांच्या मागण्या येतात, तर मला वाटतं तू पण अ, बैल आता तुझ्या पण हातात माहिती आहे कुठला बैल पळतोय काय, तर त्यानुसारच पायऱ्या करत असतील.
हो, आपण आजपर्यंत हा प्रयत्नच करणार. आपल्याला असं वाटेल हा आपल्या बायला ओढून जाणार आहे तरच पायरा करणार.
आणि आजचा मिल्खा शेटचा पायरा पण तूच केलाय का?
मिस केला, मिस केला. काल त्याने एक फोन केला मला, पहिल्यांदा तुझा फोन आला ना, बिंदास बैल घेऊन ये, शंभर टक्के फिक्स पायरा म्हणता. डायरेक्ट परत फोन पण नाही केला, डायरेक्ट बैल घेऊन आलो आता मैदानात.
आणि आपले आता मुंबईचे सर्व ड्रायव्हर आहेत, यांच्याबद्दल काय बोलाल? कारण सर्व तुम्ही मैत्री प्रेमातच आता गाड्या करतात,
कसा असतो माझा ड्रायव्हर दिवशी कसा असतो, फक्त गाडी बसल्यानंतर दुश्मन, गाडी आखून झाली काय गाड्या गाड्या घालून मी सगळे एकत्र फिरतो.
त्यावेळेला आपण प- प्रतिस्पर्धी असतो आणि तसंच खेळ पाहिजे कुठं ना कुठं आपल्या मुंबईला.
हो हो, शंभर टक्के ना, पुन्हा रागरूप ठेवणार सगळे भाऊच आपले, असा विषय.
तेच तेच ना. आणि असंच खेळ अजून याच्या पुढे पण आम्हाला दाखव, तुझ्याकडनं आम्हाला खूप अपेक्षा आहेत.
शंभर टक्के तुमचा पण प्रेम असं राहू द्या, माझं पण राहणार.
दादांशी पण बोलूया. आ, आमचं तर प्रेम ने- न- नक्कीच. आणि प- भरपूर सारे चाहते तुझे पण आता बनलेत या सीझनला आणि मागच्या सीझनला पण. आता या सीझनला पण मग वरदाची गाडी तुझ्या हातात असणार आहे का?
शंभर टक्के असणार, शंभर टक्के.
शंभर टक्के ना? चालेल, दादांशी बोलतो थोडा.
नमस्कार, बोला.
तुमची माहिती द्या ना.
आम्ही कोळीगावचे. आम्ही पहिला एकच वासरू घेतला, पण आम्हाला जे प- हे प्रेम भाऊ आमच्या गाडीवर बसतात पहिल्यापासून. आम्हाला काय त्या बैलांचं जास्त माहिती नाही, त्यामुळे नियोजन पण तेच करतात आणि बसतात पण तेच. आम्ही काय असं करत नाही. आम्हाला मला समजत नाही बैलांचं काय. आम्ही एकच मी पहिलाच वासरू घेतला, पण नशिबान देवाच्या कृपेत तो आम्हाला चांगलाच लागला. लक्ष्मी झाली आमच्या घरात, म्हणजे सगळं आमचा गुलाल कधी त्यांनी पाडलाच नाही आणि पहिल्यांदा तेच बसतात, त्यामुळे नियोजन तेच करतात.
आणि म्हणजे ड्रायव्हर पण आपला असा आहे प्रवीण की त्याच्यावर डोलं झाकून आपण विश्वास करू शकतो, कारण अं,
हा, पहिल्यांदा हा त्यांच्यावर आमचा त्यांच्यावर विश्वास आहे ना. आम्ही म्हणजे त्यांचाच, म्हणजे आमचा नाही तो, तो त्यांचाच आहे. तेच हा तेच करतात सगळं.
त्यांचंच आहे. भरपूर सारे गाडा मालक ना, ब- खरोखर मी या मुंबईच्या गाडा मालकांना एक या देईन की कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे की जे आपले ड्रायव्हर आहेत ना, ते आपल्या घरचंच माणूस समजून ते बैलांना त्यांचं मालक समजतात. तर कुठेतरी एक अभिमानाची ड्रायव्हरांसाठी पण गोष्ट आहे.
ना आम्ही पहिल्यापासून त्यांना आम्ही पहिलं सांगितलं तुम्हीच बघा त्याचा ना, तेच बघतात, आम्ही बघतच नाही. फक्त आम्ही अड्ड्यात घेऊन येतो, मालकच ते आहेत.
अ, गाडी कुठल्या नावाने पळते त्याच्याची?
कुठून पण पलते ती.
नाव कुठलं असतं गाडीला?
नाव माझ्या मुलाचं सिद्धेश सोपान नाईक, हा कोलीकोपर, हा माझ्या हा मुलाच्या नावाने पलते.
कोलीकोपर या नावाने. चालेल, आज पण एक चांगला पायरा आहे तुम्हाला आणि आज पण चांगला एक गुलाल घ्या.
ओके, बघू आता, चला. आप-